गाडीचं तिकीट काढायला लागेल उद्या, तिथे काढ तिकीट.
तिकीट ऑन. भाजी तोडायचा पण आनंद वेगळा असतो. झाड आहे ना, वडाचं झाड होतं समोर बघा, ते पडलंय. म्हणजे का माझं इतकंच होतं की मी शूटिंग करून दाखवत नाही की आपण जास्त वेळ जाळा नाही आहे ना.
नाही, झाला नाही.
आजच्या व्हिडिओची सुरुवात बघा शेरूपासून केलेली आहे. आज त्याच्या डोळ्यावर झोप खूप आहे. मग असे एक राऊंड मारून आलाय बाहेर. शेरू कसला आहे तो? ते बाहेर कुठे कुठे फटाके फुटतात ना, लांबून आवाज घुमतो ना. बघा एनर्जी आली आम्हाला. बसला शेरू. काय काय गाई करायची ना, मगापासून झोपला होता माझ्या मांडीवरतीच. आज उठायला नव्हता मागत. तो डोळ्यावर झोप बघा त्याच्या किती आहे ती. जा गाई कर जा वरती, जा जा वर गाई करता. बाहेर फटाके फुटतायत धुडूम धुडूम. काल संध्याकाळी कसे फटाके फुटत होते? काल संध्याकाळी घाबरलेलं ना तू? दोघं पण काल इतके घाबरले होते. ते रात्री विजा विजा चमकत होते ना, परत ढगांचा आवाज विवाज, जाम घाबरले दोघं जण, वाघ्या पण आणि शेरू पण. मी म्हटलं बरं झालं ह्याला म्हटलं जाऊन घेऊन आली ती, नाहीतर म्हटलं आज काय केलं असतं ह्या पावसामध्ये ह्याने. हां बघा डोळ्यावर झोप जाम आहे. चला चला गाई करूया. चला आपल्याला बागेत पण जायचं आहे, आज खूप काम आहे आपल्याला. चला. काका आहेत ते.
हम्म.
सकाळी सकाळी जरा बसलो आहे, गप्पा गोष्टी चालल्या आहेत आमच्या. कुणालचं काम पण चालू आहे आणि काय तर चाललं आहे त्याचं प्लॅनिंग.
उद्या संध्याकाळी तो निघेल ना, संध्याकाळची गाडीचं तिकीट काढायला लागेल उद्या, तिथे काढ तिकीट.
तिकीट ऑनलाईन काढू नको, डायरेक्ट मिळतात तिकीट खूप.
ऑनलाईन नको काढू. तिकीट डायरेक्टमध्ये कमीमध्ये भेटेल.
हां नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. थोडीशी चर्चा आमची चालली आहे सकाळी सकाळी. आपला कुणाल मुंबईला जाणार आहे ना दिवाळीमध्ये, म्हणजे एक दोन दिवसामध्ये निघेल, अजून काही डेट फिक्स नाही झालेली आहे. तर ती चर्चा आमची चालली होती सकाळी सकाळी. त्यांच्या ऑफिसमध्ये पार्टी आहे दिवाळीची, त्याच्यामुळे त्याच्या सरांनी त्याला बोलवले आणि त्याला पण जाण्याची इच्छा आहे. तर म्हटलं ठीक आहे, म्हटलं जावा, गावाला काय दिवाळीचं एवढं नसतं ना इथे, त्याच्यामुळे म्हटलं मुंबईला जाऊन तो तरी एन्जॉय करून येईल ना असं. तेच सगळं प्लॅनिंग चाललं होतं. आणि आजचं आमचं प्लॅनिंग सांगते कामाचं. आता सध्या आम्ही भाजी काढायला चाललो आहे बागेतली. म्हटलं हा जाणार पण आहे आणि परत काल पाऊस पण खूप पडला आहे. म्हटलं परत आज संध्याकाळी पण पाऊस पडला तर भाजी सगळी म्हटलं खराब होऊन जाईल. त्याच्यामुळे जितकी पण भाजी तयार झाली ते म्हटलं काढून घेतो, म्हणजे हा कुणाला जाताना मुंबईला घेऊन जाईल असं.
आणि आपला भाग्या गेला खेळायला, शेरूला तिथे बांधून ठेवलेला आहे, आहे थोडासा शांत आहे. आता त्याला खायला पहिलं दिलं मी, आता बसला आहे मागच्या पडवीमध्ये. सकाळी मी उठली ना तर येऊन सरळ माझ्या कुशीतच झोपला होता. तो फोन वाजतोय, ऐकलं का? कुणाच्या फोन वाजतोय. म्हणजे बराच वेळ माझ्या कुशीमध्ये झोपून होता. तर तो एक दोन दिवस शांत राहील, पुन्हा तो जाणारच आहे. म्हटलं जरा सणावाराचे दिवस आहेत, इतक्यात त्याला काही सोडणार नाही. दिवाळी वगैरे आहे ना, मग बरं वाटत नाही ना, त्याच्यामुळे नंतरला म्हटलं आपणच त्याला घेऊन जाऊया तिथे, असं ठरवलं आहे असं. चला आता भाजी काढून घेऊया, परत आपलं ते बांधकामाचे चालू होईल ना, ते बघा बांधकाम बांधकाम म्हणजे पत्र्याचं चालू होईल ना. हे बघा किती छान छान असे घोसाळी वगैरे. हे घोसाळे नको आता काढूया ना, अजून चांगली हे बघा. हे म्हटलं जायच्या आधी म्हणजे हां हे राहू दे आधी, तयार होईल थोडीशी.
उद्या सकाळी गिटी काढती.
सगळी भाजी काढून घेतो, खराब होईल ना त्याच्यामुळे.
पहिला शिराळी काढू, शिराळी काढू पहिला.
चला हां शिराळी वगैरे काढून घे. आणि आज माझं किचन पण मला साफ करायचं आहे, शेवटचं राहिलं आहे साफसफाई करायचं किचन सगळं झालं आहे, फक्त किचन राहिलेलं आहे, ते म्हटलं आज करून घेणार आहे. त्याच्या आधी म्हटलं घरातली छोटी मोठी कामं आहेत ना ते पहिला करून घेते, नाश्ता विष्टा सगळं. तर एकदा परत धूळ पडली का सगळी गडबड होऊन जाईल. त्याच्यामुळे कुणालचे बाबा आता बोलवते सकाळी सकाळी करायला घ्यावं, त्यांना म्हटलं जरा थांबा, मग सगळी धूळ पडली किचनमध्ये, मग नाश्ता वगैरे म्हटलं कसं बनवणार, तर पहिला भाजी बिजी काढून घेऊया, मग थोड्या वेळाने सगळं आरामात म्हटलं करूया असं. चला आता भाजी काढतो, तुम्हाला पण दाखवते थोडंसं, ते काढूया. हे गवत बघ कसं झोपलं खाली, ते बघ.
हा मग तेच ते म्हटलं, म्हणूनच ते रोप काम
तेव्हा काल पाऊस पडला ना संध्याकाळी, गवत बघा वाढले ना, सगळं आपोआप झोपलेलं आहे.
त्या पण दिसत नाहीत बघ, त्या पण माहिती पडत नाहीत बघ.
तर शिराळी इथे बघा तयार झालेत ना, ती सगळी काढून घेतोय. ही बघा केवढी अजून पण मोठी झाले चालली असती, पण ते कुणालच्या बाबा म्हणतात की नको मोठी जास्त, काढून घेऊया म्हणून. आणि मेन कसं पाऊस पण पडला तर खराब होऊन जाईल ना, पाणी आतमध्ये शिरलं की भाजी लगेच कीड लागते.
अरे त्या पक्षाने जर पिंचा डंचा मारला असेल तर लगेच पाणी होऊन जातं.
हां खराब होऊन जाते भाजी मग.
हे बघ कसं ह्याला शिराला म्हणतात, बघितला?
का आलं
याला असं म्हणतात, लगेच तुटलं कापायला घेतलं की.
ताजा. हां तुम्हाला मी आता घेवडा दाखवते. हा मागे पण दाखवला होता, हा बघा किती घेवडा धरलाय, हा जवळचा तुम्हाला दाखवते. हे बघा किती धरलाय बघा, आणि छान तयार पण झालेला आहे. मग त्या दिवशीच काढायचा होता, मी कुणालच्या वर म्हटलं नका काढू, कुणाल जेव्हा मुंबईला जाईल ना त्यावेळेसच आपण काढूया आदल्या दिवशी, मग आपल्याला कसं पाठवता येईल मग. कारण काढून जरी ठेवलं ना फ्रीजमध्ये परत तो कसा उगाच म्हणजे झाडावरती राहिलेलं चांगलं ना फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा. त्याच्यामुळे मग आता बघा सगळं काढून घेतोय, तुम्हाला मी दाखवीन ना किती झालाय काढून तो.
लेकरू बघ कसा ओरडतोय.
आपला आवाज जातो ना त्याच्यामुळे. किती मस्त भाजी तयार झालेली आहे. आता जवळजवळ 1-1.5 भाजी नाही आम्ही काढून झालो आहे आणि अजून पण काढतोय. म्हणजे एकाच बाजूला 1-1.5 किलो भाजी निघाली. आता ह्या दुसऱ्या बाजूला मी आले. कुणालचे बाबा तिथे आतमध्ये गेलेत, ते तिकडे कारली आणि काकडी आहे का ते जरा चेक करतायत आतल्या साईडला. आणि मी इथे बाहेरच्या साईडनी हा घेवडा काढते. हे बघा किती धरलं आहे, बाप रे. भाजी तोडायचा पण आनंद वेगळा असतो. अशी तोडायची आणि त्या ताटात टाकायची. बघा अजूनपर्यंत एका बाजूची एवढी काढलेली आहे. तर समोर बघा तुम्हाला दिसतंय तो झाड आहे ना, वडाचं झाड होतं समोर बघा, ते पडलंय. म्हणजे काल जो पाऊस पडला ना त्याच्यामध्ये झाड पडलेलं आहे, पूर्ण आडवं झालंय.
केवढं मोठं झाड आहे, केवढं मोठं झाड आहे.
हां, केवढं मोठं. आणि गेल्या वर्षी मला वाटतं हे झाड बघ वणवा लागलं तर पेटलेलं ना, हेच झाड पेटलं होतं गेल्या वर्षी बघा, पूर्ण खाली पडलंय.
पेटलेलं, अर्ध पेटलेलं.
म्हटलं ही जागा कशी एवढी मोकळी मोकळी झाली. कुणालच्या मध्ये लक्ष गेलं तेव्हा ते म्हणाले की हे वडाचं झाड पडलं सगळं, पूर्ण खाली वाकलंय बघा, झोपलं ह्या साईडला आलंय असं. ह्या साईडला आपल्या आड्याच्या बाहेरच आहे, जवळ नाही ते, आपल्या आड्यापासून लांब आहे थोडंसं. पण जर का ह्या साईडला पडलं असतं सगळं इकडचं गेलं असतं ना. हां, ह्या साईडचं आपलं कुंपण पण सगळं तुटलं असतं. म्हणजे कालच्या पावसाचीही कमाल आहे. चला आता भाजी काढून झाली आपली, आता घरी जातो. बराच वेळ गेला आहे भाजी काढण्यामध्ये. तुम्हाला दाखवते आता किती भाजी निघाली ते. तर मी ज्यावेळेस तुम्हाला भाजीचं सगळं दाखवते ना काढताना वगैरे, तर मला भरपूर अशा ताईंच्या कमेंट पण येतात की प्रिया भाजी देऊन टाक म्हणून. तर मी भाजी देते. मी आता एवढी भाजी थोडी काय आम्ही खाणार आहोत, आम्ही खाऊन खाऊन किती खाणार भाजी. आमच्या ओळखीचे जे वगैरे आहेत ना, म्हणजे कधी आम्ही बाजारात वगैरे गेलो, आहेत ओळखीची बरीचशी माणसं आहेत, तर त्यांना मी ना देऊन टाकते. माझं इतकंच होतं की मी शूटिंग करून दाखवत नाही की आपण कोणाला काय दिलं. आणि मला आवडत पण नाही ते की आपण एखादी वस्तू कोणाला देतोय आणि ते शूटिंग करून दाखवायचं. त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे मी काय काढत नाही, पण मी देते. हे बघ कसली वेल, काटल्याची वेल,
हा, ती काटल्याची नरवेल.
नरवेल आहे ना. हे बघा पाऊस पडला ना तर काटल्याच्या वेली बघा पुन्हा त्या आता आलेल्या आहेत. मध्ये आता ते ऊन आलं होतं ना 8-10 दिवस, त्याच्यामुळे त्या म्हणजे एकदम सुकल्या झाल्या होत्या, पण आता मस्त ताज्या तवानं झालेल्या आहेत, फुलं पण त्यांना आलेले आहेत. चला चल कुठनं पण चल, चला जाऊया आता.
पुढे जाऊया का मागे?
तुम्हाला भाजी दाखवते घरी गेल्यानंतर. आणि आता त्यानंतर मग नाश्ता वगैरे बनवून घेते आणि मग आपल्याला किचनची साफसफाई करायची. आता हे काम करायला ते भाऊ पण येतील. पत्र्याचं काम आज आपलं होईल, 1-2 दिवसामध्ये होऊन जाईल. काल फक्त ना कलरचं काम केलं म्हणजे, आणि संध्याकाळी पाऊस पण पडायला लागला ना. ते बघा ते त्याला काय पॉल का काय म्हणतात ना, त्याला पूर्ण सिल्वर कलर मारून घेतलेला आहे.
आतमध्ये घेऊ ना घरात डायरेक्ट.
तर भाजी बघा किती निघाले. घेवडा बघा जवळजवळ 2-2.5 किलो घेवडा आहे हा. आणि परत शिराळी निघालेली आहेत, काकडी आणि ही थोडीशी कारली. आता गिलकी पण निघेल. हे बघा कीड आहे या शिराळ्यामध्ये, याच्यामध्ये घेवड्यामध्ये, हा काढून टाकते.
चला आता ना ह्याची वाटणी आता नाही, सध्या मी अशीच ठेवणार आहे. मग नंतर उद्याला कुणाला जाईल ना त्यावेळेस पॅकिंग करून मुंबईला सगळी भाजी पाठवून द्यायची आपल्याला. आणि त्या जोडीला ते बघा ते भोपळा पण पाठवणार आहे आणि ती काकडी ठेवली ना मोठीवाली ती पण पाठवणार आहे. आणि ह्या काकड्या आहेत ना त्या जरा अशा कोमेजल्यासारख्या झाल्या, त्याच्यामुळे त्या काय मी देणार नाही आहे. म्हणजे चांगले चांगले आहेत पाठवून असं. तर आता बघा मी घेतलेला आहे नाश्ता बनवायला. मी जेवण बनवते, पीठ मळते, मी चपाती भाजीच करते, कारण आता म्हटलं किचन साफ करायला घेतलं का किती वेळ जाईल काय माहीत पडणार नाही आणि मग खूप वेळ जाईल. त्याच्यामुळे म्हटलं पोटभरीचा नाश्ता, चपाती भाजी केली का चिंता नाही ना, पोटभर खाऊन सगळं झालं का दुपारी मग काहीतरी एकच बनवून तरी पण चालून जाईल. तर पटकन आता मी ह्याची भाजी करते, कुठे गेलं ते पडवळची भाजी करते. काल नाही परवा दिवशी पडवळ ना आपल्या बागेतनं काढलेली आहेत, म्हटलं तीच पटकन बनवते, म्हणजे लगेच पण होईल ना भाजी, त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने सगळं मॅनेज केलेले आहे असं. चला पटपट करूया आणि पटकन मग किचन आवरून घ्यायचं. फ्रीज माझा राहील साफ करायचा, आज काय फ्रीज होणार नाही, तर म्हटलं फ्रीज ना उद्याला करायचं. असं स्टेप बाय स्टेप करते मी हळूहळू. पण आजचा हा शेवटचा दिवस, आज आपल्याला देवपूजा पण करायची. म्हणजे आम्हाला की नाही सुवेर लागले ना ते संपलं, तर देवघर वगैरे मी कालच संध्याकाळी की नाही साफ करून ठेवलेलं आहे. फक्त देवाची भांडी बिंडी घासायची. तर कुणाच्या म्हटलं ती पूजा मात्र तुम्ही करून घ्या, कारण मला कसं हे सगळं आवरेपर्यंत लेट जाईल आणि मग पूजेला पण उशीर नको व्हायला असं, त्याच्यामुळे त्यांना सांगितले. आता बघू, पहिला आधी पोटा पाण्याची सोय करते, म्हटलं मग बाकीचं काम. पोट भरलेलं असेल तर कामं पण पटापट होतात, नाहीतर मग भूक लागते जाम आणि मग काम करण्याची एनर्जी एकदम लो होऊन जाते. त्याच्यामुळे कधी पण किती पण काम असेल ना, पहिला आधी मी खाण्यापिण्याची सोय करते आणि मगच मग काम करायचं. चला पटपट करूया. बाहेर बघा कुणाच्या बाबांचा आवाज, ते आलेत ना भाऊ आलेत ना ते समीक्षाचे मिस्टर, आणि त्यांना पण थोडीशी मदत करायला लागते ना. आता त्यांनी बोलवलं एक माणूस हाताशी, पण कुणालच्या बाबा पण थोडीशी मदत करतात. काय झालं, शांत बस. सगळ्यांना खा प्यायला घातलं, ह्यांना अशी मस्ती येते. हा बघा हा आलाय ना बोका, काय त्याला मी पुसते ना, तर ह्याला राग येतोय. थांब त्याला जरा पुसू दे. हा जरा आलाय ना ओला होऊन. काय ती बा हम्मा आली बाहेर, हम्मा आले, हम्मा आले, हम वाघ्या आहे तो, वाघ्या वाघ्या बोलतोय बघा कसा. त्याला पुसू नको, त्याला पुसू नको, ओला आहे ना तो, तुलाच घेऊन बसू. वाघ्याला पुसते ना. हा बघा, ए वाघ्या इकडे. हां हां हां, अशी यांची दादागिरी असते.
शेरू नाटक नाही करायचं. काय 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 बघा, फोन वाजला, फोन वाजला. तर घरातलं छोटं मोठं काम करून झाल्यानंतर आता मी किचन की नाही आवरायला सुरुवात केली. कुणालच्या बाबांनी मला थोडीफार मदत केली आणि मग ते बाहेर गेले. समोर जे बांधकाम बघा आहे ना, तिकडे काम चालून तिकडे गेले ते. म्हणजे सध्या जे शेड्यूल चाललेलं आहे ना, म्हणजे काम करावं ते कमीच, असं सगळं वातावरण की नाही सध्या चाललेलं आहे. तू ये मग त्याला मी सोडते मग. हे बघा दोघं जण चंगू मंगू कसे झोपलेत ते, गरमीने हैराण झालेत दोघं जण, कंटाळलेत गरमीने. तर आता झाले संध्याकाळ, 5 वाजले संध्याकाळचे आणि आमच्याकडे लाईट नाही आहे. गेले 2-2.5 तास झाले लाईट गेलेली आहे. म्हणजे कालपासूनच लाईटीचं नाटक चाललेलं आहे. काल बघा संध्याकाळी भरपूर असं पाऊस पडला ना, आणि त्याच्यानंतर जी लाईट गेली ना ती नाटकं आज दिवसभर ते चालूच आहे. म्हणजे भरपूर असा पाऊस पडला काल, त्याच्यामुळे झाडं वगैरे पण पडली आणि त्याच्यामुळे झाडं पडली का मग लाईटीचं काही ना काही प्रॉब्लेम होतो ना, तर तसंच सगळं झालेलं आहे. काम आपलं झालं असतं आज वरचं छप्पर घालायचं, पण ह्या लाईटीमुळे काम आपलं राहिलं, तर आज आहे ना पूर्ण झालं असतं. सकाळपासूनच लाईटीचं चालू आहे, येते जाते येते जाते सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे मग ते भाऊ पण ते कंटाळून घरी निघून गेले. आता मला असं वाटतं की अंदाजे 7 वाजता लाईट येईल ना.
येईल आता.
ते म्हणाले की आता फोन लावले ना 1-1.5 तासात लाईट येईल, पण आम्हाला वाटत नाही इतक्यात येईल, कारण कालसुद्धा लाईट गेली ना, उशिरा झाली होती, 7 तरी वाजतील. आणि गरमी तर इतकी होते की अगदी नकोसं झालेलं आहे. काल या टायमाला पाऊस पडत होता ना, तिकडे बांध ना त्या टेबलाला.
याला बांधू कुठे? हा.
शेरू वगैरे झोपलेत ना, तर शेरूला जरा साखळी बांधले, मोकळं ठेवलंय, त्याला तिकडे बांधतायत ते कोणाच्या बाबा.
चल इथे. इथे या.
बाबा तिथे बस जा बेटा, आहे व्यवस्थित आहे.
बस इथे.
आली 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 बाबा, आली लाईट. <laughs> बाप रे, कुणाला लाईट आली रे.
कुणाल.
चला चला आता पटकन आहे ना थोडंसं काम आहे लाईटीचं, ते करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते मग मी. तर लाईट आल्यानंतर घरातले कपडे, लादी आणि जे काही थोडंफार काम होतं ना ते मी पटापट सगळं करून घेतलं आणि मग देवपूजा केलेली आहे संध्याकाळच्या वेळेस. म्हणजे कुणालच्या बाबांना मी सकाळी सांगितलं होतं करायला, पण त्यांनी काही देवपूजा केलीच नाही, कारण म्हणजे देवाचं वगैरे ते जास्त काही मानत नाही, त्याच्यामुळे मग मी काही जास्त त्यांना फोर्स नाही केला आणि छान अशी देवपूजा करून घेतली. आणि त्याच्यानंतर मग रात्रीच्या जेवणाची की नाही तयारी, म्हणजे थोडा वेळ मी आराम केला आणि मग रात्रीचं जेवण करायला घेतलं. ह्याची छोलेची भाजी केली होती आणि फुलके बनवले होते. दुपारच्या वेळेस फारसं असं काही मला बनवताच आलं नाही. सकाळी चपाती भाजी केली होती नाश्त्याला आणि मग दुपारी फक्त मी डाळ भातच केला होता, कारण बघा साफसफाई वगैरे चाललेलं आहे ना. सध्या मला कोणतीच रेसिपी तुमच्याशी शेअर करता येत नाही आहे, कारण माझं शेड्यूल इतकं बिझी आहे सध्या. म्हणजे घरातलं काम, साफसफाईचं काम, यूट्यूबचं काम आणि प्लस आपलं बांधकामाचं पण काम चाललेलं आहे ना, तिथे पण थोडंफार लक्ष द्यावं लागतं. म्हणजे कुणालचे बाबा पण असतात, पण ते अधूनमधून ते सुद्धा बाहेर जातात ना, ते असतं, पण बाहेर पण जावं लागतं अधूनमधनं. जेवायला पाहिजे ना, कोणाला जेवायचंय? वाघ्या शेरूला जेवायचंय. त्या दोघांना बघा मगाशी देवाची पूजा केली ना, तर टीका लावला. आपला शेरू ना पटकन टीका लावून घेतो, पण वाघ्या नाही, वाघ्या गुरगुरतो माझ्यावरती. त्याला असं वाटतं की आई काय करते. ह्या बघा, ह्याला पण लावलाय मी देवाचा टिक्का. कोणाला जेवायला पाहिजे? आता जेवायचा टाईम झालाय ना, दोघंजण झोपले होते, आत्ताच ते उठले. त्यांना समजलं आता जेवण झालेलं आहे, आता आई आम्हाला जेवायला देणार. कोणाला जेवायला पाहिजे? मी कुणाला बोलली ना, कुणाला अजून ऑफिस चालू आहे की जेवायला चल. बाहेर येऊन बघते दोघंजण हे उठून बसलेले. तुला जेवायला बोलली मी, मी तर दादाला बोलली, मी तर दादाला बोलली. अरे डोळे कसे झोपलेले घाण. गंदू बच्चा, गंदू बच्चा. वाघी, ए वाघी. दादाचं झालं वाटतं हो, दादाच्या खुर्चीचा हवा झाला बघ. दादाला बोलाव, कुणाला दादाला बोलाव, कुणाला दादाला बोलाव. वाघा आपल्याच तंद्रीमध्ये असतो तो बघा. शेरू इकडे बघ. शेरू काय, शेरू बोलतो की आई आमच्या आता कधी मला जेवायला देते. जेवायला पाहिजे ना, जेवायला पाहिजे ना, जेवायचं. हा चल जेवायला देते, चला. तर चला आता आजचा व्हिडिओ आता इथेच थांबूया. आजचा पुरा दिवस आमचा कामामध्ये गेलेला आहे आणि लाईट नव्हती त्याच्यामुळे खूप आम्हाला अडचण झालेली आहे. पण झालं बघा, आत्ता लाईट नाही गेली ना आज ना, संध्याकाळच्या नंतर नाही गेली ना लाईट, 7च्या नंतर.
हा, नंतर नाही.
हां, 7च्या नंतर लाईट नाही गेली, त्याच्यामुळे बरं आहे ना, तर खूप असं गरमीने हैराण व्हायला झालं असतं. चला आता ह्या पहिल्या दोघांना जेवायला देते आणि मग आपलं बाकीचं घरातलं करून घ्यायचं. तर व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. शेरू धन्यवाद बोल. काय जेवायला पाहिजे? हा चल, जेवायला पाहिजे, माझ्या बोक्याला जेवायला पाहिजे. चल.